नमस्कार सर्वांना, माझ्या चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. माझ्याकडे आज कपकेकची ऑर्डर होता. जसं की तुम्हाला माहिती आहे, मी होम बेकर आहे आणि माझ्याकडे केकच्या कप केक्स, पेस्ट्रीज अशा ऑर्डर्स चालू असतात. तशा आज माझ्याकडे बऱ्याच कप केकच्या ऑर्डर होत्या. ह्या ऑर्डर मला दुपारी तीन वाजेपर्यंत कंप्लीट करून द्यायच्या होत्या. त्यामुळे माझं हे काम चालू होतं कप केक करण्याचं. त्यासाठी मी चॉकलेट प्रीमिक्स घेतलं आहे, ते पूर्णपणे मिक्स करून घेतलं. आता हे प्रीमिक्स कसं मिक्स करायचं, काय करायचं हे तुम्हाला माझ्या अगोदरचे व्हिडिओ पाहून समजलेच असेल. सेम जसं आपण केक करतो त्याच प्रकारात हे कप केक पण करतात. आणि यामध्ये प्रीमिक्स आपण तीस ग्रॅमपर्यंत वापरायचं एका कपमध्ये. आपण जास्त प्रीमिक्स जर वापरलं अर्ध्यापेक्षा वरती तर हे कप केक फुगून बाहेर येतात. त्यामुळे तीस ग्रॅम वजनी प्रमाणात आणि अंदाजे जर घ्यायचं असेल तर अर्ध्यापेक्षा थोडं कमी भरून घ्यायचा हा कप. अशा प्रकारे मी सगळे कप भरून घेतलेले आहेत. हे कप टॅप करणे खूप महत्त्वाचे असते, कारण की एका साईडला तर एका साईडलाच मग ते कमी प्रमाणात असते, मग आपलं प्रीमिक्स एका साईडलाच फुगून वरती येतं, बाजूला तो कप रिकामा राहतो. त्यामुळे हे कप टॅप करून भरावे. मी प्रत्येक कपाला टॅप केलेले आहे. तुम्हाला दाखवताना एक कप दाखवला आहे आणि त्यानंतर अशाच प्रकारे मी सर्व केक भरून घेतलेले आहेत. सेम आपण हीच प्रोसेस करून कढईतही हे कपकेक करू शकतो. आपण जसं की केकला तीस मिनिटाचा टायमर लावतो तसं याला फक्त वीस मिनिटाचे लावायचं आणि कढई गॅसवर ठेवून एका केकच्या टीनमध्ये सर्व कप आपण लोड करायचे किंवा ठेवायचे आणि वरतून एक ताट झाकून घ्यायचं. वीस मिनिटात हे कपकेक रेडी होतात कढईतही. मी ओव्हनमध्ये लावत आहे. ओव्हनमध्येही मी याला वीस मिनिटाचाच टायमर लावलेला आहे आणि बघा खूप छान असे कपकेक तयार झालेले आहेत. यामध्ये चॉकलेट फ्लेवर असल्याकारणाने मी चॉकलेट डायल्यूट करून घेतलं आहे शुगर सिरपमध्ये आणि एक एक चमचाभर मी त्यामध्ये टाकलेले आहे. त्यामुळे आपला कपला कप केक असं थोडंसं कोरडा न राहता असं छान लागतो, त्याला चव छान येते. हे मी टाकते, बाहेर टाकतात की नाही माहिती नाही, पण मला असं केल्याने कस्टमरचा रिस्पॉन्स खूप चांगला आला आणि माझ्या कप केकच्या ऑर्डरमध्ये खूप वाढ झालेली आहे. त्यानंतर याला वरतून आपण क्रीमनं डिझाईन करायची. डिझाईन कशी शकतो आपण, छान दिसेल अशी. आणि त्यानंतर वरतून चॉको चिप्स टाकून छान डेकोरेट करायचे. त्यामुळे एकदम आकर्षक असे दिसतात आणि खायची इच्छा होते. ह्या माझ्याकडे दोन मुली आल्या होत्या, त्यांना मी त्याही मला मदत करू लागत होत्या. अशा प्रकारे मी त्यांना पॅक करून हे कपकेक रेडी करून दिले. यामध्ये माझ्याकडे हे कपकेक मी वीस रुपयाला देते. तुमच्या भागामध्ये या कपकेकची काय किंमत आहे असेल तर मला प्लीज सांगा, कारण की मलाही त्या यानं लावता येईल. कारण की मी कधीच जास्त या कपकेकच्या ऑर्डर्स घेत नाही, जेवढ्या घेते तेवढ्या जवळच्या असतात. त्यामुळे मी वीस रुपये पर पीस असा देते. तुमच्या भागामध्ये काय आहे ते मला कळवा आणि ही योग्य किंमत आहे का तेही मला कळवा. कपकेकच्या ऑर्डर्स दिल्या, म्हटलं आज मुलांना काहीतरी सरप्राईज देऊया, म्हणून माझ्या मुलांसाठी मी पिझ्झा बेस मार्केटमधून घेऊन आलेली होते. आणि हे पिझ्झा बेस आता मी रेडीमेडच आणलेले आहेत. हे रेडी पिझ्झा बेस आणले ना की पिझ्झा करायला खूपच सोपं होतं आणि कसं मुलांनाही अधूनमधून अदल बदलून काहीतरी पाहिजे. त्यामुळे मी हा पिझ्झा करून पाहिला. मी सहसा पिझ्झा घरीच करते, घरीच बेस तयार करून, कधी मैद्याचा तर कधी गव्हाच्या पिठाचा. परंतु हे रेडीमेड बेस मी पहिल्यांदा आणून पाहिले. यामध्ये म्हणजे हा चाकोती नावाचा ब्रँड आहे आणि खूप फ्रेश असे मला यांचे वाटले. खूप छान असं म्हणजे नरम आणि एकदम छान फ्रेश असे बेस आहेत. त्यावरती सॉस वगैरे लावून घेतला. चीज तर भरपूर पाहिजे. भरपूर चीज टाकल्याने एकदम पिझ्झा हा बाहेरच्यासारखा होतो. बघा जमतोय की नाही. आणि खरं सांगू का, डॉमिनोजला टक्कर देईल असा हा पिझ्झा तयार होणार आहे, कारण की आपण त्यामध्ये पूर्ण बेस हा रेडीमेड आणलेला आहे. अजून चीजही खूप लोड करून टाकलेला आहे आणि वेजीज वगैरे लावून सिझलिंग वगैरे, चिली फ्लेक्स, पिझ्झाचं ते सिझलिंग मिळतात ते सर्व मी टाकून हा तयार केलेला आहे. ओव्हनमध्ये हा पिझ्झा मी वीस मिनिटासाठी ठेवला होता आणि बघा तुम्हाला कसं वाटतोय. मला तर एकदम पाहून तोंडाला पाणी सुटले. तर मंडळी, या तुम्ही सर्वजण पिझ्झा खायला आणि तुम्हाला हा आमचा पिझ्झा केलेला कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा.